नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ऋषिकेश चव्हाण. आपण आज मागे व्हिजिट केलेल्या प्लॉटला परत व्हिजिट करण्यासाठी आलो होतो. मागचं जे मी व्हिडिओमध्ये जी फवारणी सांगितली होती, मेशी, ट्रायकलर आणि व्हॅलेडाची, नॅनो DAPची, तर तोच हा प्लॉट आहे. तर त्याच वेळेस शेतकऱ्यांनी सांगितलं होतं, विचारलं होतं की याला बेसल डोस काय टाकायला पाहिजे. तर आपण यांना बेसल डोससाठी एक सुमिटोमो कंपनीचं लाटू एक बॅग म्हणजे 5 किलो, त्यानंतर पॉलिसल्फेटच्या 2 बॅग म्हणजे 50 किलो आणि 10-26-26च्या 2 बॅग म्हणजे 100 किलो, हे असं आपण यांना बेसल डोससाठी टाकण्यासाठी दिलं होतं. तर त्या बेसल डोसचा एकदम चांगल्या पद्धतीने असा रिझल्ट आपल्याला या आले प्लॉटला आलेला दिसून येतो आहे. ज्याच्यामध्ये जे पॉलिसल्फेट टाकले त्या पॉलिसल्फेटमुळे जे पान आहे त्या पानाची साईज ही खूप चांगल्या पद्धतीने वाढलेली आहे. त्यानंतर जे लाटू टाकलं होतं त्यामध्ये सीवीड आणि अमायनो ॲसिड्स आणि ऑक्झिन्स होते, तर त्याच्यामुळं ग्रीनरी ही प्लॉटला खूप चांगल्या पद्धतीने आलेली आहे. आणि 10-26 टाकलं तर 10-26मुळं तिचा फुटव्यामध्येही आणि तिचा जो स्टंप आहे त्या स्टंपमध्ये खूप चांगल्या पद्धतीने वाढ झालेली दिसून आलेली आहे. तर सर्व शेतकऱ्यांना एक सांगणार राहील की सध्याच्या अवस्थेत जे जे प्लॉट अशा पद्धतीचे आहेत तर त्या शेतकऱ्यांनी जर शक्य असेल बेसल डोसला 10-26 वापरा, एकरी 100 किलो. त्यानंतर पॉलिसल्फेटचा वापर आवर्जून करा, ज्यामध्ये कॅल्शियम, मॅग्नेशियम, सल्फर आणि पोटॅश हे चांगल्या पद्धतीने जातं. ते एक बायो प्रोडक्ट आहे. आणि त्यानंतर लाटूचाही वापर करणं खूप गरजेचं आहे. त्याच्यामध्ये सीवीड्स, अमायनो ॲसिड्स वगैरे येतात, त्याच्यामुळे प्लॉटला स्ट्रेस जो असतो तो स्ट्रेस येणार नाही, कारण सध्याचं जे वातावरण बघतात त्याच्यामध्ये खूप बदल होते, तर त्याच्यामुळे ते एक सशक्त असा प्लॉट राहील. धन्यवाद. आणि जर तुम्हाला काही माहिती हवी असल्यास मला कमेंट करू शकता. धन्यवाद.